आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मुलींवर अन्याय अत्याचार होत आहेत. अशा घटना या समाजामध्ये दिवसेंदिवस घडतच आहेत. या संदर्भात शासनाकडून कठोर पावले सुद्धा उचलण्यात येत आहेत. मात्र शासनाने, समाजाने किंवा पालकांनी काय योजना राबवल्या पाहिजेत किंवा अशा घटनेला आळा बसण्यासाठी काय केलं पाहिजे, या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी मेहकर शहरातील जिजामाता कन्या शाळा येथे जाऊन शिक्षिका, विद्यार्थिनी यांच्या प्रतिक्रिया व भावना जाऊन जाणून घेतल्या आहेत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आज आलो आहोत मेहकर शहरातील नामांकित असलेली शिक्षण संस्था मेसो जिजामाता कन्या शाळामध्ये. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मुली आणि महिलावर अत्याचाराच्या घटना भरपूर घडत आहेत. पोलीस विभागाकडून, शासनाकडून अ, त्या ठिकाणी कारवाई होत आहेत, मात्र ठोस कारवाई होताना कुठेही आढळून येत नाही आणि समाजामध्ये किंवा एक वातावरण थोडंसं भयभीत झालेलं आहे. त्यासाठी पोलिसांनी, शासनाने किंवा एक समाजाने काय करायला पाहिजेत आणि महिलांमध्ये आणि मुलींमध्ये काय भावना आहेत, यासाठी आपण जिजामाता शाळेमध्ये आलो आहेत. काही शिक्षिका आहेत आपल्यासोबत आणि काही विद्यार्थिनी आहेत. आपण त्यांच्याच प्रतिक्रिया, त्यांच्याच भावना त्यांच्याकडून जाणून घेऊ किंवा शासनानं किंवा पोलिसांना किंवा समाजानं किंवा पालकांना या असे प्रकार रोखण्यासाठी किंवा आळा बसण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे. काय नाव आहे तुझं?
अ, ऋतुजा प्रवीण दार्वेकर.
बरं, माझा विषय आला का ध्यानात? ते महाराष्ट्रामध्ये मुली वगैरे सर्व असे म्हणजे अत्याचार, भयभीतपणा, शाळेत जाताना मुली घरी कधी येतात, काय येतात, असं एक वातावरण तयार झालेलं थोडंसं जरा पुणे, बदलापूर वगैरे.
हो.
काय सांगाल याच्याबद्दल?
अ, त्याच्याबद्दल हे हेच सांगायचं आहे फक्त की अ, मुलींनी स्वतः अ, अ, स्वतःची सुरक्षा अ, कशी करावी याच्याबद्दल ज्ञान मिळवायला पाहिजे.
हं.
अजून अ, सरकारांनी अ, स्व अ, त्यांच्या अ, सुरक्षतेसाठी अ, अजून काही नियम अ, तयार केलेले पाहिजे असं.
बरं बरं बरं. काय नाव तुझं?
माझं नाव खुशी सुभाष फुके.
बरं, काय सांगू शकाल तू?
अ, माझं मत असं आहे की अ, मुलींनी तर अ, व- त्यांची सुरक्षा करण्यासाठी अ, ज्ञान, त्यांच्या सुरक्षतेचं ज्ञान शिकलंच पाहिजे.
हं.
पण अ, जे आरोपी असं समजा, जे काही असे अ, वाईट नजरेने बघतात मुलींकडे, त्यांनी मुलींच्याबद्दल आदर ठेवला पाहिजे.
हं. हं. हं.
त्यांनी जर असं वागलं तर मग काही नाही, पण ज्यांना त्यांनी जर अ, मुलींच्याबद्दल आदर आदरतेच्या याने नजरेने बघितलं तर अशा घटना होणारच नाही ना.
हं. म्हणजे पालकांनी किंवा आईनं, बहिणीनं, जे मोठ्या आपल्या घरी मोठे येतं त्यांनी आपल्या भावाला, मुलाला एक संस्कार देण्याचं काम केलं पाहिजे.
हां. हां. हां.
किंवा समाजामध्ये वावरत असताना आपल्या घरीसुद्धा मुलगी बहीण असते, त्यामुळे वावरताना चांगलं वावरलं पाहिजे, हे पालकांनी काळजी घ्यायला पाहिजे. ठीक. काय नाव तुझं?
आर्या जोशी.
काय सांगू शकेल?
मला असं वाटतं की शाळेत गुड टच आणि बॅड टच याचे वेगवेगळे उपक्रम राबवले गेले पाहिजे किंवा आपली आई ही आपल्या मैत्रिणीसारखी असते व तिने आपल्या मुलींना समजवलं पाहिजे की कोणाचा स्पर्श हा बरोबर आहे का चुकीचा आहे हे समजून सांगायला पाहिजे.
बरं. हं, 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 हं.
आणि जो शाळे शाळेचा बाहेरचा जो परिसर असतो तिथे एक सेक्युरिटी केली पाहिजे की तिथे कोणतेही मुलं फिरकले नाही पाहिजे.
बरं, ठीक आहे. काय नाव?
तन्वी सचिन सावजी.
बरं, काय सांगू शकेल याबद्दल?
आता पंधरा ऑगस्ट झाला, ते आपण फ्रीडम म्हणून मानला जातो, पण खरंच मुलींना फ्रीडम आहे का?
हो. हं,
आपण म्हणतो मुलं आणि मुलीमध्ये मुलां मुलींमध्ये भेद होत नाही, पण खरंच होतो का हा प्रश्न आला पाहिजे.
हं,
लाडकी बहीण योजना आपण ही सरकारने काढली, पण याऐवजी आपण स्त्री प्रोटेक्शन अशी काही ग्रुप काढू शकतो का की ज्यांनी स्त्रीला प्रोटेक्ट भेटलं पाहिजे?
हं, हं. काय नाव तुझं?
माझं नाव नंदिनी मोहन सातपुते.
बरं, काय सांगशील?
मला असं वाटते की लाडकी बहीण योजनेपेक्षा जर सरकारनी सरकारने स्त्री प्रोटेक्शन वगैरे त्यांच्यासाठी काही सिक्युरिटी वगैरे ठेवली असती तर जरा बरं असतं.
बरं मॅडम, तुम्ही या दोन मिनटं. ते मुलीने प्रतिक्रिया दिल्या किंवा शाळेमध्ये किंवा काही गोष्टी शिक्षकांनी शिकवायला पाहिजे, पोलिसांनी सुद्धा काही करायला पाहिजे. एक समाजाची किंवा आपली पालकाची जबाबदारी नाही का की आपल्या मुलीवर लक्ष ठेवण्याची?
नक्कीच पालकांना तर माहिती असते की आपली मुलगी किंवा आपला मुलगा हा कसा आहे, कारण लहानपणापासून त्यांनी वाढवलेलं असतं. त्यामुळे हे तर प्रथमतः आईच्या लक्षात येतच. तर मुलीचं किंवा मुलाचं चुकीचं पाऊल पडत असेल तर प्रथमतः ही समज आईनी द्यायला हवी, वडिलांनी द्यायला हवी. आणि समाजामध्ये जे घडतं आहे त्यासाठी जबाबदार हा प्रत्येकच घटक आहे. त्यामुळे प्रत्येक घटकाची जी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पार पाडली पाहिजे. यासाठी तर सगळ्यात पहिल्यांदा महिलांना स्वसंरक्षणक्षम बनलं पाहिजे. आणि अनेक असे क्षेत्र आहेत की ज्यामध्ये महिला अजूनही समोर आलेल्या नाही आहेत, जसं की इलेक्ट्रिशियन आहे, प्लंबर आहेत, त्यानंतर ड्रायव्हर आहेत. तर या क्षेत्रामध्ये महिला अजूनही मागे आहेत. जर तिथेही त्या पुढे आल्या तर हे जे अधिराज्य पुरुष गाजवतात आहेत ते त्यांचं अधिराज्य कमी होईल. आणि स्वसंरक्षणक्षम जर त्या झाल्यात या क्षेत्रामध्ये आल्यानंतर किंवा यायच्या आधी, तर त्यांच्यावरच्या हे अत्याचाराला कुठेतरी आळा बसेल. आणि सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक आईचं काम आहे की आपला जो मुलगा आहे त्याला स्त्री पुरुष समानताबद्दल धडे दिले पाहिजेत किंवा स्त्रियांचा आदर केला पाहिजे. आपल्या घरामधल्या स्त्रियांचा आदर करण्यापासून त्यांनी शिकवलं पाहिजे, म्हणजे मग समाजातल्या स्त्रीकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन बदलेल. कारण आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतोय की ज्यांनी एका परस्त्रीला स्वतःची आई मानलं आहे, मग त्यांचा हा जो संस्कार आहे हा आपण आपल्या ध्यानात ठेवून आपल्या आचरणात आणला पाहिजे.
पोलिसांकडून अं, समजा कारवाई होतात अनेक ठिकाणी घटना घडल्याच्या नंतर, पण पोलीस पाहिजे तशी कारवाई करत नाही. म्हणजे जर घटना दुपारी बारा वाजता घडली असेल आणि ते पीडित आई वडील नातेवाईक जर पोलीस स्टेशनला गेले असतील तर पोलीस त्या क्षणी कारवाई करत नाही. जेव्हा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा, एखाद्या मंत्रीचा, संत्रीचा किंवा कोणाचा फोन येतो त्याच्यानंतर पोलीस तात्काळ कारवाई करतात. मग याच्यामध्ये पोलिसांची सुद्धा काही जबाबदारी नाही का बा घडलेली घटना किंवा स्थळ याची शहानिशा त्याच वेळेस करायला पाहिजे?
अनेक वेगवेगळ्या कायद्यांमध्ये, नियमांमध्ये अडकलेले असावेत ते सुद्धा. आणि त्यातल्या त्यात एक दुसरी गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार हा जास्त बोकाळला आहे आपल्याकडे. त्यानंतर पीडित जी महिला किंवा मुलगी असेल ती जेव्हा तिचं जो एफ आय आर आहे तो नोंदवते तर त्याच्यामधला आरोपी हा त्या राजकारण्यांच्या जर जवळचा असेल तर त्यांना म्हणून लवकर ॲक्शन घ्यायची नसते. यासाठी राजकारणी बऱ्याच प्रमाणात जबाबदार आहे. कारण आपण पुण्यातल्या ॲक्सिडेंट्सबद्दल जे पाहिलं तर त्याच्यामध्ये मोठे जो व्यावसायिक होता त्याचाच मुलगा होता, त्यामुळे लवकर त्याच्यावर ॲक्शन घेतल्या गेली नाही. अशा अनेक गोष्टींमध्ये.
काय नाव तुझं?
माझं नाव वैष्णवी आनंद पुन.
बरं, काय सांगू शकतो?
मा आता मुलींना जर घरच्यांनी चांगले स्वर स्वीकार संरक्षण जर त्यांना लावले तर मुली वाईट गोष्टीकडे कळत नाही, जात नाही. मुली पण वाईट गोष्टीकडे जातात, मुलं पण आणि मुली पण. आई वडिलांना दोन दोघांना पण सांगा पाहिजे कोणीही वाईट गोष्टीकडे जाऊ नये. जसं की मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढली, तशीच मुलींसाठी पण काहीतरी योजना काढायची. त्या तीन हजारामधून मुलींना जर चांगले स्व संरक्षण भेटले असते, त्यातून मुलींचीच चांगलं काहीतरी झालं असतं. त्या लाडक्या बहीण योजनामध्ये तीन हजार रुपये त्यांनी त्यांना दिल्याबद्दल मुलींना शाळेसाठी याच्यासाठी संरक्षण दिले पाहिजे.
ठीक आहे. काय नाव तुझं?
माझं नाव दिव्या बाजड.
बरं,
माझं म्हणणं आहे की आपल्या आईने आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्यांनी आपल्याला चांगले संस्कार दिले, तर त्या मुलांनाही त्या मुलांनाही आपलं आईने जे संस्कार दिले त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे आणि वाईट न वाईट गोष्टी त्यांनी घेतल्या नाही पाहिजेत, असं माझं म्हणणं आहे.
काय नाव?
रक्षा सास्ते.
बरं, काय सांगू शकतो?
मला असं वाटते शाळेत, कॉलेज वगैरेमध्ये सिक्युरिटी तर पाहिजेच, पण मला असं वाटतं की स्त्री शक्तीपेक्षा कुठली शक्ती मोठी नसते, तर मुलींनीच स्ट्रॉंग बनायला पाहिजे आणि त्यांच्या संकटावर आलेले त्यांचा सामना करायला पाहिजे.
शाळेत आणि कॉलेजमध्ये, हायस्कूलमध्ये सिक्युरिटी शंभर टक्के करायला पाहिजे याच्याशी सहमत आहे आपण. पण शाळा सुटल्यावर जेव्हा मुली घरी जातात किंवा क्लासला जातात त्यावेळेस पालक किंवा शिक्षक त्या मुलीसोबत चोवीस तास राहू शकत नाही. मग मुलींना बी स्वतः एक आत्म आत्मसंरक्षण म्हणा किंवा स्वतःची जबाबदारी म्हणा, आपली बी जबाबदारी आहे का नाही ती?
हो.
आणि मुलींनी बी सक्षम राहायला पाहिजे ना, केवळ शिक्षकावर आणि पालकावरच अवलंबून नाही राहिलं पाहिजे.
माझं नाव श्रेया हसोले.
काय ना? बरं, काय सांगू?
आता आपण चार पाच महिन्यापासून बघतो की मुली भारतामध्ये सुरक्षित नाही, त्यांच्यावर अत्याचार होतात.
हं.
सरकार कशासाठी आहे? त्यांनी वेगवेगळ्या योजना राबवायला पाहिजे ज्याच्यासाठी मुलींना असं फील झालं पाहिजे की आपण सेफ आहोत.
हं, हं.
मुली रस्त्यावर शाळेत जाताना घाबरतात की आपल्यासोबत काही होणार नाही का.
हं, हं.
एक डॉक्टर एका हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाही म्हटल्यावर कोणी डॉक्टर बनण्याच्यासाठी पण घाबरतात.
हं, हं.
आणि जे लोक मुलींकडे वाईट नजरेने बघतात त्यांना पण असं वाटायला पाहिजे की आपल्याला पण एक आई आहे, बहीण आहे, त्यांच्यासोबत जर कोणी असा अत्याचार केला तर आपल्याला कसं वाटेल.
हं, हं. हं. ठीक.
हेच माझं मत.
काय ना तुझं?
माझं नाव हर्षदा परमेश्वर बोरे.
बरं, काय सांगशील?
माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणतो की शाळे कॉलेज बाहेर सिक्युरिटी पाहिजे, पण ते आपण म्हणतो की सिक्युरिटी पाहिजे, पण ते शाळेपर्यंत कॉलेजपर्यंतच ते सिक्युरिटी असतात. पण मुली जेव्हा घरी किंवा त्यांच्या क्लास ट्युशन वगैरेवर जातात तेव्हा त्या एकट्याच असतात. तर त्यांनी त्यांच्या पायावर भक्कम उभं राहिलं पाहिजे आणि स्वतःसाठी लढायला शिकलं पाहिजे आणि स्वतःवर आलेलं संकट त्यांनी स्वतः टाळलं पाहिजे, निभवलं पाहिजे.
मी पण टाळलं पाहिजे
आणि आप शासनाने या योजना काढल्या त्याच्यापेक्षा त्यांनी जर मुलींना प्रोटेक्ट केलं, त्यांच्या प्रोटेक्शनवर काही योजना राबवल्या व त्यांना स्त्री शिक्ष स्त्री
संरक्षणासाठी समजा.
स्त्री संरक्षणासाठी काही कायदा वगैरे काढला तर चांगलं होईल.
माझं नाव नव्या सरकटे.
हं,
आपण म्हणजे आपण मुलींना म्हणतो तू मुलगी आहे, तू बाहेर नाही जायचं, तू जास्त हसायचं नाही, असं नाही करायचं. पण मुलींना पण आपलं आयुष्य आहे जगण्यासाठी, मुलींना पण आपलं संरक्षण स्वतः करता आलं पाहिजे. मुली पण मुलांपेक्षा कमी नाहीत.
हं.
बस झालं.
या मॅडम या. मुलींनी वेगवेगळ्या या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहे, शिक्षिकेने सुद्धा आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. आता शासनाने या संदर्भात काय पाऊल उचलायला पाहिजे?
शासनाने त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा आणि लवकरात लवकर करायला हवे की ज्याने जेणेकरून बाकीचे जे अत्याचार करणारे त्यांना कुठेतरी वचक बसेल आणि कुठेतरी धाक असेल त्यांना की नाही, आपण हे कृत्य केल्यावर आपला अंत असाही होऊ शकतो.
तर शासन हे घटना घडल्याच्या नंतर आरोपीला शिक्षा कायद्यानुसार देऊ शकतात, ही गोष्ट साहजिक आहे. पण जे पोलीस स्टेशन असतात त्यांच्या हद्दीमध्ये वाईट विचाराचे लोक कोण असतात, वाईट विचाराचे मुलं कोण असतात, हे नव्याण्णव टक्के पोलिसांना माहीत असते. हे या वृत्तीचे लोक येतात. मग पोलिसांनी त्याच वेळी त्यांना आळा घालण्याची गरज नाही की किंवा अधूनमधून त्यांना सूचना करणे, शाळेवर हायस्कूलवर जे कोचिंग क्लासेस आहेत त्या ठिकाणी गस्त घालणे, हे पोलिसाचं काम नाही का?
हो आहे, शंभर टक्के पोलिसांचं काम आहे. पण तेही कुठेतरी त्यांनाही काय होतं, राजकारण्यांचा दबाव, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे राजकारण्यांचा दबाव त्यांच्यावर असतो, ते जवळचे असतात कोणी, त्याच्यामुळे ते त्यांच्यावर बंधनं पडतात काही अंशी, कारण शेवटी त्यांनाही कुटुंब असते, तेही आपल्या कुटुंबाचा विचार करूनच पुढचे पाऊल उचलतात.
बरोबर. पोलीस सुद्धा कायदा किंवा हे अंमलबजावणी करत असताना त्यांना सुद्धा वरिष्ठ पातळीवरून काहीतरी दबाव असल्यामुळेच असे घडता घडते समजा.
हो.
ठीक आहे मॅडम, तुम्ही राहिले या. हं, काय सांगू शकाल तुम्ही?
मी म्हणजे असं सांगू शकते की जसं आपण मुलींना बंधनं घालतो की घ सातच्या आत घराच्या बाहेर जाऊ, म्हणजे सातच्या आत घरात आहे, बाहेर जाऊ नको, असं करू नको, तसं करू नको, तर पालकांनी असे बंधनं आपल्या मुलांनाही घातले पाहिजे. मुलं आपले कुठे फिरतात, कोणासोबत राहतात, कुठे जातात, काय करतात, कोणत्या मुलीला फसवतात का, असे मुलांवरही तेवढेच बंधनं जसे मुलींवर आहे तसे मुलांवरही आले पाहिजे. आणि मुलीला आणि मुलाला घरातलं वातावरण पोषक पाहिजे, कारण काही घरामध्ये असं वातावरण आहे की घरातल्या स्त्रीवर अत्याचार केला जातो. मग लहानपणापासून त्या मुलाला हेच माहीत असते की स्त्री म्हणजे अबला आणि तिच्यावर कितीही अत्याचार केले तर आपल्याला काहीही होणार नाही. तर ही आपली घरची संस्कृती आधी बदलायला पाहिजे. घरामध्ये स्त्रीचा सन्मान प्रत्येक कुटुंबाने केला पाहिजे. जर आपण घरात स्त्रीचा सन्मान केला तर ते आपले मुलं करतील आणि आपोआपच तो समाजामध्ये पसरेल. म्हणून कुटुंबांची पहिली जबाबदारी आहे की मुलांना आणि मुलींना चांगले संस्कार देणे आणि दोघांनाही बंधनात ठेवणे. म्हणजे अतिबंधनात जरी नसलं तरी त्यांच्यावर चांगले संस्कार करून त्यांना बंधनात टाकलं पाहिजे.
खरं म्हणजे या ज्या योजना काढल्या आहेत सरकारने, या थोड्याशा कमी करून मुलींच्या शिक्षणावर किंवा मुलींना अभ्यासाव्यतिरिक्त जसं जुडो कराटे वगैरे हे सगळे प्रशिक्षण मोफत देऊन हे केलं तर चांगलं मुलगी म्हणजे सगळ्या प्रत्येक मुली चांगल्या सक्षम बनू शकतात बा.
काय सांगू शकाल? हं. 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 बनवू शकतो.
किंवा आपल्यावर कोणी काही असं होत असेल अन्याय अत्याचार तर त्याचं संरक्षण त्या त्यांचं करू शकतात.
हं.
या सगळ्या ज्या योजना काढल्या, नुसत्या योजना वाटून नुसतं पैशांचं हे करून राहिलेले आहे.
हं, हं.
काय तर आता लाडका भाऊ, लाडकी बहीण झाली, आता लाडका भाऊ, त्यांनी बेरोजगारी तर म्हणजे वाढूनच राहिली आहे, पण खरंच या पैसे योग्य ठिकाणी वापर होतोय का या पैशांचा, हा विचार केला का कोणी बा?
हं. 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 म्हणजे लोक आळशी होत चालले समजा जवळपास.
आळशी होत चालली अजून. आणि तेच तीन हजार रुपये ते घेतात आणि घरी जाऊन परत त्या बाईला मारतात, आपल्या बायका म्हणा, छोटे लहान मुली म्हणा, काही म्हणा, आणि त्या पैशाची दारू पिऊन ते घरात येतात.
शासन जरी एक आधार कौटुंबिक शासन जरी एक हां हं, हं, हं.
झालं, चांगलं आहे, पण तरी पण थोडंसं पाहून ब एस टीमध्ये सवलत सगळंच म्हणजे आता काय सगळ्या ठिकाणी त्याच्यावर.
शासनाचा उद्देश चांगला आहे की बा गोरगरीब कुटुंबाला आधार भेटा, व्यवसाय व्हावा, पण हां हं. सर्व ठिकाणी झालेले आहे. ठीक आहे, तुम्ही या एकदा. शासनामार्फत संजय गांधी रोजगार हमी किंवा एक समिती आहे आता प्रत्येक ठिकाणी एक अकरा अकराची बॉडी आहे तिथं, तशी हे जे घटना घडत आहेत या दृष्टिकोनातून पोलीस खात्यामध्ये किंवा महसूल खात्यामध्ये एक महिलांची समिती असायला नाही पाहिजे का, की प्रत्येक शाळेतून दोन मुली, तीन मुली किंवा एक महिला वार्डातून, असं तुम्हाला वाटत नाही का बा शासनाने हा उपक्रमसुद्धा राबवला गेला पाहिजे आणि दर दोन महिन्यानं तीन महिन्यानं याची आढावा बैठक किंवा कामकाज असं घेतलं पाहिजे?
केल्या आहेत तशा समित्या, सावित्री सखी समिती, पण बऱ्याचदा काय होतं की अनेक समित्या असतील, अनेक कायदे योजना असतील, या कागदोपत्रीच राहतात आहेत, त्यांची अंमलबजावणी हवी तशी होत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याचा आढावा घेतला गेला पाहिजे वरिष्ठ पातळीवरून आणि प्रत्येक वेळेस त्याची अंमलबजावणी होते का, खरंच ते कार्यरत आहेत का, याकडे पण बघितलं गेलं पाहिजे. कारण समित्या स्थापन तर केलेल्या आहेत, योजना तर आहेतच, पण त्या तळागाळापर्यंत खरोखर पोहोचत नाही आहेत.
हम्म.
त्यामुळे त्यावरती काहीतरी त्यांचा वचक असला पाहिजे किंवा मग त्या बाबतीत त्यांनी दखल घेतली पाहिजे.
ठीक आहे. बदलापूर व पुणे त्यासह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये जे मुली आणि महिलावर अत्याचार होत आहेत या या संदर्भात आपण जिजामाता विद्यालय या ठिकाणी आलो होतो. महिला व शिक्षिका व विद्यार्थ्यांनी आपापल्या परीने विचार मांडले आणि त्यांनी एकच भावना व्यक्त केली की समाजानं सुद्धा सुधारण्याची गरज आहे. पालक लोकांनी जसं मुलीवर संस्कार टाकतात त्याचप्रमाणे मुलावर सुद्धा संस्कार टाकण्याची गरज आहे. त्याचबरोबर पोलीस लोकांनी सुद्धा एक शहरामध्ये किंवा हद्दी आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत शाळा, हायस्कूल या ठिकाणी शाळेच्या वेळेवर अधूनमधून एखादी गस्त घालणे किंवा चक्कर मारणे ह्या गोष्टी त्यांनी आपापल्या याच्यातून व्यक्त केल्यात. नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.